आज समर्थ पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेतलेली आहे. नेमकी कशा संबंधी ती भेट भेट घेतली आणि काय चर्चा झाली?
या जागेमध्ये ज्या ठिकाणी आता आपण उभे आहोत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस सत्ताधारी पक्ष अजितदादा पवार गट यांच्या पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचा अध्यक्ष शंतनू कुकडे, जो गोरगरिबांना त्यांचं मत परिवर्तन करण्याकरता प्रयत्न करतो, अशा माणसाला अमेरिकेतनं पैसे येतात आणि या पैशाच्या जोरावर तो या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालवतो. अनेक बाहेर शहरातनं मुली या ठिकाणी आणून या ठिकाणी व्यवसाय व्यवसाय केला आहे. इथेच नाही तर आणखीन पलीकडच्या बाजूला पदमजी पार्कमध्ये आशिष गार्डनमध्ये सुद्धा त्यांनी हेच प्रकरण त्या ठिकाणी गाजवले. शहराच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा हाच प्रकार त्यांनी घडवून आणलाय. पक्षातल्या वरिष्ठांना भूलतापा सांगायच्या, त्यांना गाड्या पुरवायच्या, बारा ते तेरा गाड्यांचं वाटप पक्षाच्या वरिष्ठांना त्यांनी केलेलं आहे. त्या माध्यमातून मोठी पदं घेतली आहेत आणि त्या पदाच्या जोरावर असली कृत्य या ठिकाणी करतो. त्याच मुलींना ज्या त्यांनी ह्या मार्गाला लावलं, त्याच ग्रुपमधल्या एका मुलीनं जाऊन त्याच्या नावाची कंप्लेंट केली. मागच्या तीन दिवसापासून तो फरासखाना येथे लॉकअपमध्ये त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. वरिष्ठ पी आय साहेबांनी कोणाचाही दबाव स्वीकारू नये, तो दबाव झुगारून लावावा.
गु- गुन्हा दाखल आहे ना?
गुन्हा दाखल आहे, फक्त फिर्याद दाखल झालेली आहे. अजून तो गुन्हा दाखल रजिस्टर झालेला नाहीये. तो रजिस्टर करण्यात यावा, त्याला कोर्टापुढे हजर करण्यात यावं. जी काही ती फिर्यादी महिला आहे तिचं म्हणणं जे काही ऐकून घेतलं असेल, त्या महिलेच्या काही गोष्टी आहेत त्या आमच्या महिलांना कळल्या आहेत, त्या महिला आपल्या तुम्हाला या ठिकाणी सांगतील. पण दोन ते तीन ठिकाणी अशा प्रकारची कृत्य, थोडक्यात म्हणजे डान्स बारचं प्रकरण हे आहे. रात्रीच्या वेळेला या भागामध्ये डान्स बार त्यांनी चालवलेला आहे. शेजारची बिल्डिंग आहे, या भागातली लोकसुद्धा आपल्याला सांगतील की या भागामध्ये या बंगल्यामध्ये कशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी होत होतं ते आपण जाणून घ्या आणि ते आपण जनतेसमोर पोलिसांसमोर मांडावं अशी मी आपल्याला विनंती करतो.